मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ होण्यासाठी कोल्हापूरसह सहा जिल्ह्यातील नागरिक पक्षकार आणि वकील संघटना या कोल्हापूरमध्ये लढा देत आहेत या शासनाला का जाग येत नाही हेच काही समजत नाही कारण की आपल्यापेक्षा इंग्रज हुशार आहेत कारण की स्वातंत्र्यपूर्व काळात या कोल्हापूरमध्ये इंग्रजांचं सुप्रीम कोर्ट या ठिकाणी होतं इंग्रजांचं हायकोर्ट या कोल्हापूरमध्ये होतं पण था या शासनाला कोल्हापूरचं महत्त्वच काय समजलं काय समजण्यात आले माझं तर असं मत आहे की मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ या ठिकाणी डायरेक्ट या वकिलांनी चालू करावं त्याशिवाय या कोल्हापूरला न्याय मिळणार नाही ना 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 ना। आज कोल्हापूर हा शासनाला महसूल गोळा करून देणारा राज्यातला दोन नंबरचा जिल्हा आहे आणि आज ही शासन म्हणते पाचशे आणि सहाशे कोटी आणायचे कुठले तर मला असं म्हणायचं आहे की जर कोल्हापूर जर तुम्हाला एवढा महसूल देत असेल तर कोल्हापूरचा प्रत्येक प्रश्न तुम्ही प्राधान्यानं सोडवला पाहिजे मग तो हातवाडीचा असू दे किंवा खंडपीठाचा असू दे आज जर खंडपीठ जर कोल्हापूरात झालं तर, तर प्रामुख्यानं सहा जिल्ह्यातील जनतेला आणि नागरिकांना न्याय मिळणार आहे आणि हे खंडपीठ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहे आज या ठिकाणी पदवीधर मित्र माणिक पाटील सुळेकर या दसरा चौकात गेले सहा दिवस उपोषणाला बसले आहेत त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आम्ही उग्र निदर्शने या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने केलेले आहेत आज दहावी आणि बारावीची परीक्षा सुरू होत आहे जर का या शासनानं या खंडपीठापासून येत्या आठ दिवसा जर काही निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यांवर उतरून उग्र आंदोलन करणार अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा